Audio Jungle. Audio Jungle.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गटविकास अधिकारी दि दक्षिण सोलापूर यांना वंचित बहुजन आघाडी दक्षिण सोलापूर च्या वतीने निवेदन देण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील काही ग्रामपंचायत क्षेत्रातील गावातील अनुसूचित जातीतील वस्त्या व अनुसूचित जमाती तसेच आदिवासी समाज तांडा वस्त्या जोडणारे रस्ते व स्वच्छ पाणी आणि दिवेबत्तीचे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायत परिसरामधील कारखाना, दगडीकाणी, सार्वजनिक रस्त्यालगत वीटभट्टी, हॉटेल, ढाबा, मंगल कार्यालय इत्यादी महसूल कर आकारणे करून येणाऱ्या करमधून गावाच्या विकासामध्ये खर्च करण्यात यावे. गावातील सार्वजनिक प्राधान्य द्यावे अशावरील विषयाला अनुसरून दक्षिण सोलापूर तालुक्याचे गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी दक्षिण सोलापूरचे तालुका अध्यक्ष सुरेश देशमुख, तालुका उपाध्यक्ष महांतेश सीताफळे, सहसचिव शिवाजी मंजलेकर, मारुती गोतसुर्वे, तालुका युवक अध्यक्ष अमर डुरके, माजी अध्यक्ष विजयकुमार गायकवाड तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील वंचितचे कार्यकर्ते उपस्थित होते.